दरवर्षी आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन 3 डिसेंबरला साजरा केला जातो. पवई इथल्या निराली A M Naik Charitable Health Care Facility इथं स्नेहदीप ट्रस्टनं आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन हा 9 डिसेंबर 2023ला दिव्यांग मुलं आणि पालकांसोबत साजरा केला. स्नेहदीप ट्रस्टची स्थापना 7 तरुण डॉक्टरांनी केली आहे. स्नेहदीप ट्रस्ट विशेष मुलांची दैनंदिन काळजी घेण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आला. स्नेहदीप ट्रस्टच्या वाटचालीविषयी सांगत आहेत विश्वस्त डॉक्टर Vijay Athalye.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर Vijay Athalye. मी सायन हॉस्पिटलला शिकलो आणि आता सध्या मुलुंडला प्रॅक्टिस करतो. आम्ही 7 तरुण डॉक्टरांनी मिळून स्नेहदीप ट्रस्ट नावाचा एक ट्रस्ट स्थापन केला जेव्हा आम्ही MBBSला होतो. या ट्रस्टतर्फे आम्ही असं उद्दिष्ट काही ठरलं नव्हतं, असंच ज्या लोकांना, गरजू लोकांना मदत लागेल तशी आम्ही करत गेलो. म्हणजे कोणी डायलिसिसवर आहे तर त्याला डायलिसिससाठी मदत कर, क्वाड्रिप्लेजिक पेशंटला बेड घेऊन दे, कुणाला कॅलिपर दे, कुणाला चष्मा दे, कुणाला हिअरिंग एड दे, असं करत करत आम्ही सामाजिक कार्याला सुरुवात केली. पण त्याला काही वर्षांपूर्वी आम्ही मग त्याचा एक ट्रस्ट स्थापन करून घटना लिहिली आणि आम्ही आमच्यातर्फेच पैसे काढत होतो, काही उदार माणसं देणगी देत होते आणि असं आमचं कार्य चालू होतं. पण गेल्या वर्षी डॉक्टर राजन यांच्या ओळखीमुळे L&Tने आम्हाला सपोर्ट केला आणि आमचं CSC म्हणजे centre for special children असं हे सेंटर उदयास आलं आणि त्याच्यानंतर आमचं खरं कार्य सुरू झालं. त्याच्यातनं आम्ही जवळजवळ आता 150 मुलांना आम्ही समुपदेश म्हणजे काउन्सिलिंग केलेलं आहे आणि त्यांना काय अडचणी असतील ते ऑडिओ, व्हिज्युअल किंवा लोकोमेट्री किंवा स्पीचमध्ये तर आम्ही त्यांना ऑक्युपेशनल थेरपी देतो किंवा कन्सल्टिंग जे कोणी डॉक्टर असेल त्यांना रेफर करून देतो. कारण आमचं नेटवर्क आहे, आमचे मित्र आणि हे, त्यामुळे आमच्या स्ट्रॉंग नेटवर्कमुळे आम्हाला 9-10 ठिकाणी आमचे टायअप आहेत. त्यामुळे वाडिया हॉस्पिटल किंवा इतर कुठचेही सेंटर्स असतील तिथे आमच्या मुलांना लगेच प्रवेश मिळतो आणि त्यांना योग्य ती सर्जिकल ट्रीटमेंट किंवा काही करेक्शन असेल किंवा ट्युमर काढायचा असेल, अशा विविध गोष्टीत त्यांना मदत होते. आणि त्यामुळे L&Tच्या मदतीने ते आमचं जे सेंटर CSC सुरू झालं आहे ते खूपच लाभदायी ठरत आहे पेशंटला पण आणि त्यातनं आम्ही पण शिकत जातोय. आणि आता जागतिक अपंग दिन 3 डिसेंबर रोजी UNनी डिक्लेअर केले आहे. हे याच्यासाठी केलं की अपंग मुलांचे जे प्रश्न असतात, त्यांच्या वाढीसाठी जे अडथळे असतात, त्यांना म्हणजे सामाजिक, आर्थिक किंवा राजकीय काही जे पैलू असतील त्यात सगळ्यांना मदत मिळावी याच्यासाठी हा दिवस डिक्लेअर करतो. म्हणजे समाजाला जाणीव व्हावी की असे पण लोक आहेत, आपण त्यांचा पण विचार केला पाहिजे. आणि त्यांच्यासाठी UN हमेशा WHOच्या मदतीने एक जागतिक अहवाल तयार करते, त्यात काय त्रुटी आहेत किंवा कसं त्यांना आपल्याला इम्प्रोव्हाइज करता येईल हे सगळं ठरवून त्याप्रमाणे त्यांच्यासाठी पॉलिसी मेकिंग होतं अपंगासाठी.
त्यासाठी आम्ही यावर्षी स्नेहदीप ट्रस्टतर्फे जागतिक अपंग दिन साजरा केला. MBAची मुलं येऊन त्यांनी प्रार्थना सॉंग म्हटले, त्यांच्यासाठी आम्ही फन गेम अरेंज केल्या होत्या. आणि मीम्स अँड माइम्सचे सर्वेसर्वा म्हणजे राजशेखर रेड्डी आहेत, ते स्वतः येऊन त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले, कसे त्यांनी डेफ आणि डम मुलांना घेऊन त्यांना नॉर्मल वेटरसारखं हे करून कॉर्पोरेट जगतात सुद्धा त्यांना यशस्वी करून दाखवलं. तर आमचं फ्युचर हे असंच आहे की आता ही जी फॅसिलिटी आहे त्यात लहान मुलांसाठी पण न्यूरो लोकोमोटिव्ह डिसऑर्डर असतील किंवा इतर असतील किंवा त्यांना सर्टिफिकेट मिळायची व्यवस्था इथेच होईल, अपंग सर्टिफिकेट, किंवा ही व्यवस्था आता ॲडल्ट याच्यासाठी सुद्धा आम्ही एक्सटेंड करायचा विचार करतोय. अगदी त्याच्या पुढचं म्हणजे एक रिसर्च संस्था नेमून पॉलिसी मेकिंगसाठी सरकारला मदत करणं किंवा स्किल्स प्रोफेशनल निर्माण करून अपंग लोकांना किती मदत करता येईल या सर्व दृष्टीने विचार करणं, असं फ्युचर प्लॅन्स आहेत. बघूया किती जमेल तर. तरी माझी सगळ्या समाजाला अशी कळकळीची विनंती आहे की त्यांनी अपंगासाठी थोडा वेळ विचार करा, त्यांचे प्रॉब्लेम जाणून घ्या, कारण आपल्याला त्याची जाणीवच नसते. ही जाणीव या ट्रस्टमुळे मला पण आली आणि तुम्हाला पण सगळ्यांना येऊ दे, म्हणून थोडा वेळ विचार करा आणि त्यांच्यासाठी जी काय तुम्हाला शक्य असेल ती आर्थिक, सामाजिक किंवा वेळेचं हे करून ती मदत करा, असं मला आवाहन आहे.